ayodhyeतील बहुप्रतीक्षित राम मंदिरातील प्राणप्रतिष्ठेचा दिवस अगदी जवळ येऊन ठेपलाय. 22 जानेवारीला प्राणप्रतिष्ठा होणार असून 16 जानेवारीपासूनच त्याच्याशी संबंधित विविध विधींना सुरुवात झाली आहे. प्राणप्रतिष्ठेचा अगदी सोप्या भाषेत अर्थ सांगायचा तर मूर्तीमध्ये प्राण अर्थात जीव प्रस्थापित करणं. वेद आणि पुराणांमधील विविध परंपरानुसार हा विधी पार पाडला जातो. यातील प्रत्येक विधीचं महत्त्व वेगवेगळं असतं. प्राणप्रतिष्ठा म्हणजे काय असतं? प्राणप्रतिष्ठा विधीद्वारे मूर्तीचं देवतेत रूपांतर होतं. मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर भक्तगण त्या देवतेकडे प्रार्थना करू शकतात आणि देवता त्यांना आशीर्वादही देते असं मानलं जातं. यासाठी मूर्तीवर विविध विधी केले जातात. त्यानंतर मूर्तीला देवत्व प्राप्त होतं. सोहळा किती सर्वसमावेशक आहे यावर ही प्रक्रिया किती मोठी असणार हे ठरतं. शोभायात्रा हा प्रक्रियेचा पहिला टप्पा मानला जातो. देऊळ ज्या परिसरात आहे तिथं मूर्तीसह शोभायात्रा काढली जाते. ayodhyeतील राम मंदिरासाठी 17 जानेवारीला शोभायात्रा काढली. यात्रेदरम्यान भाविक मूर्तीची पूजा करतात, नमस्कार करतात, घोषणा देखील देतात. त्यांचा भक्तिभाव मूर्तीत संक्रमित होतो. त्यांच्या भक्तीची ताकद मूर्तीला लाभते अशी भाविकांची धारणा असते. भक्तगणांच्या माध्यमातून मूर्तीला देवत्व मिळण्याच्या प्रक्रियेला इथेच सुरुवात होते. मूर्ती पुन्हा मंडपात आल्यानंतर प्राणप्रतिष्ठेच्या विधीला सुरुवात होते. जाणकार सांगतात, प्राणप्रतिष्ठा ही दोन्ही प्रकारच्या मूर्तींची केली जाऊ शकते. घरात देव्हाऱ्यात ज्या मूर्ती असतात, ज्यांना चलमूर्ती म्हटलं जातं, त्यांचीही प्राणप्रतिष्ठा केली जाते. आणि देवळात, मंदिरात म्हणजे जिथे मूर्ती कायमस्वरूपी किंवा स्थिर असते तिचीही प्राणप्रतिष्ठा केली जाते. जाणकार असंही सांगतात, प्राणप्रतिष्ठेवेळी मंत्रोच्चार होतात ते दोन कारणांसाठी असतात. मूर्तीमध्ये प्राण प्रस्थापित व्हावेत आणि एका मूर्तीतून दुसरीकडे ते संक्रमित व्हावेत यासाठीही मंत्रोच्चार असतात. एखाद्या वेळेस मूर्ती भंग पावली तर ते प्राण दुसऱ्या मूर्तीमध्ये प्राण प्रतिष्ठापित करावे लागतात, जेणेकरून या मूर्तीतली प्राणशक्ती नव्या मूर्तीमध्ये संक्रमित होते. आदिवास. प्राणप्रतिष्ठेसाठी सज्ज होणाऱ्या मूर्तीसाठी आदिवास तयार केला जातो. मूर्तीला अनेक गोष्टींमध्ये ठेवलं जातं. एका रात्रीकरता मूर्ती पाण्यात ठेवली जाते, त्याला जलाधिवास म्हटलं जातं. त्यानंतर मूर्ती धान्यात ठेवली जाते, त्याला धान्याधिवास म्हटलं जातं. जेव्हा मूर्ती घडवली जाते त्यावेळी शिल्पकाराच्या उपकरणांनी मूर्तीला कुठे ना कुठे त्रास झालेला असतो. मूर्तीला झालेला त्रास हरण व्हावा यासाठी अधिवास असतो. या प्रक्रियेचा आणखी एक अन्वयार्थ आहे. मूर्तीत एखादा दोष असेल किंवा त्रुटी राहिली असेल किंवा दगड चांगल्या प्रतीचा नसेल तर ते या अधिवासाद्वारे कळू शकतं असंही म्हटलं जातं. अभिषेक.
अधिवासानंतर मूर्तीला विविध गोष्टींचा अभिषेक केला जातो. पंचामृत, विविध फुलं आणि पानांचा गंध असलेलं मिश्रण पाणी याने मूर्तीला नाव माखू घातलं जातं. अभिषेक 108 प्रकारचे असतात. सगळ्यात महत्त्वाचा सोहळा म्हणजे नेत्रोन्मिलन, म्हणजे मूर्तीचे डोळे उघडणे. नेत्रोन्मिलन म्हणजे काय? शोभायात्रा, अधिवास, अभिषेक अशा टप्प्यानंतर मंत्रोच्चाराचं पठण केलं जातं. ते देवाला केलेलं आवाहनच असतं. सूर्य म्हणजे डोळे, वायू म्हणजे कान, चंद्र म्हणजे मन अशा विविध शक्तींना विनंती केली जाते. मूर्तीचे डोळे उघडण्यासाठी प्रक्रिया केली जाते. मूर्तीच्या डोळ्यात काजळ घातलं जातं. सोन्याच्या सुईने हे अंजन मूर्तीच्या डोळ्यांना लावलं जातं. ही प्रक्रिया मूर्तीच्या मागे उभं राहून केली जाते, कारण समोरून मूर्तीच्या डोळ्यातल्या तेजाला सामोरं जाणं कठीण असू शकतं, अशी ही श्रद्धा आहे. या प्रक्रियेचा उल्लेख नेमका कुठं आहे? वेदांमध्ये तसंच विविध पुराणांमध्ये, उदाहरणार्थ मत्स्य पुराण, वामन पुराण, नारद पुराणामध्ये प्राणप्रतिष्ठेचे उल्लेख आढळतात. प्राणप्रतिष्ठेची आवश्यकता नाही अशी मूर्ती असते का? गंडकी नदीत आढळणारा शाळीग्राम आणि नर्मदा नदीपात्रातील नर्मदेश्वर शिवलिंग यांना प्राणप्रतिष्ठेची आवश्यकता नसते.